अदानी समूहासाठी दोन हजार तेवीस हे वर्ष पडझडीचं होतं. मात्र नवं वर्ष गौतम अदानींसाठी भरभराटीचं असेल याचे संकेत मिळत आहेत. गेल्या दोन दिवसात अदानी समूहाच्या शेअर्समध्ये चांगलीच वाढ झाली आहे. त्यामुळे Gautam Adani हे मुकेश अंबानींना मागे टाकत आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेत. बघूया याबाबतचा खास रिपोर्ट. मुकेश अंबानींची मालमत्ता सत्त्याण्णव बिलियन डॉलर्स. गौतम अदानींची मालमत्ता सत्त्याण्णव पूर्णांक सहा बिलियन डॉलर्स. Gautam Adani पुन्हा एकदा आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले. जगातील श्रीमंतांच्या यादीतही ते आठव्या क्रमांकावर पोहोचले. मुकेश अंबानींना मागे टाकून त्यांनी पुन्हा एकदा श्रीमंतीची घोडदौड सुरू केली आहे. हिंडेनबर्ग रिपोर्ट प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालानंतर ही किमया घडली आहे. या निकालानंतर गेल्या दोन दिवसात अदानी समूहाच्या शेअर्समध्ये जोरदार खरेदी सुरू झाली आहे. या कामगिरीबद्दल भाजप नेते अदानींचं कौतुक करतायत.
या अदानी समूहामुळे आज देशामध्ये असंख्य बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होतोय. देशाच्या कानोकोपऱ्यात त्यांच्या उद्योगांमुळेच आज आपला देश प्रगती मार्गावर चालतोय. मेक इन इंडिया हे जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं अतिशय महत्वाकांक्षी संकल्प आहे.
गौतम अदानींसाठी दोन हजार तेवीस हे वर्ष महाप्रचंड चढ उतार दाखवणारं ठरलं. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये Gautam Adani जगातील श्रीमंतांच्या यादीत तिसऱ्या स्थानी होते. त्यावेळी त्यांची मालमत्ता एकशे एकोणपन्नास बिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचली होती. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये हिंडेनबर्ग रिपोर्ट आला. त्यानंतर अदानींना दीडशे बिलियन डॉलरचा फटका बसला. त्यांची मालमत्ता सदतीस पूर्णांक सात बिलियन डॉलरपर्यंत खाली आली होती. आता पुन्हा अदानींची मालमत्ता सत्त्याण्णव पूर्णांक सहा बिलियन डॉलरवर पोहोचली आहे. अदानींची श्रीमंती ही देशाची श्रीमंती नसून फक्त भाजपची श्रीमंती असल्याचा आरोप विरोधक करतायत. विरोधकांनी देशातल्या विषमतेवर बोट ठेवलाय.
अडाणी श्रीमंत आहेत म्हणजे भारतीय जनता पक्ष श्रीमंत आहे. या देशातली एकशे अडतीस कोटी जनता आजही संघर्ष करते. मुठभर लोकांकडे पैसे आहेत. शंभर उद्योगपतींची कर्ज माफ होतात सव्वीस लाख कोटींची, आणि शेतकऱ्यांची कर्ज दोन पाच हजाराची माफ होत नाही म्हणून तो आत्महत्या करतो. अडाण्यांची श्रीमंती ही भारतीय जनता पक्षाची श्रीमंती आहे, ही देशाची श्रीमंती असं मानत नाही. त्यांच्यामुळे देश श्रीमंत झाला असं मानत नाही.
हिंडेनबर्ग रिपोर्ट प्रकरणी सेबी एकूण चोवीस प्रकरणांची चौकशी करतीये. त्यापैकी बावीस प्रकरणांची चौकशी पूर्ण झाली आहे. उरलेल्या दोन प्रकरणांची चौकशी सेबीकडून काढून घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. सेबीनंच उरलेल्या दोन प्रकरणांची चौकशी तीन महिन्यात पूर्ण करावी असे आदेश कोर्टानं दिले आहेत. या आदेशानंतर अदानींच्या संपत्तीची घोडदौड जोरदार सुरू झाली आहे.
बंदरांपासून विमानतळापर्यंत अनेक व्यवसाय आपल्या पंखांखाली घेणाऱ्या अदानी उद्योग समूहानं मोठ्या संकटातून पुन्हा कमबॅक केलाय. अर्थात अद्याप सेबीचा तपास पूर्ण झालेला नाही. या तपासाअंती अदानी पुन्हा पूर्वीचं वैभव प्राप्त करणार की त्यांना आणखी काही धक्के खावे लागणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. अमोल जोशी, pudhari news, मुंबई.